नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी एक धक्कादायक घटना मुंबईमध्ये घडली. पावसामध्ये घाटकोपर या ठिकाणी होर्डिंग पडून 10पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर ना पुणे प्रशासन खडबडीने जागं झालं आहे. तर आता आपण आहोत डेक्कन या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे होर्डिंग लावलेले आहेत सर्वीकडे. पुणे प्रशासनाने 7 दिवसात हे बोर्डिंग काढण्याचा आदेश दिला आहे. तर आता 7 दिवसानंतर हे बोर्डिंग निघतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. महापालिकेचे आयुक्त राजेश भोसले यांनी अनधिकृत होर्डिंग काढण्याचा आदेश दिलेला आहे. तर आता हे होर्डिंग काढण्याचं काम सुरू झालं आहे. हे होर्डिंग 7 दिवसात निघतील का हे आपण पाहूया. मी वर्षा काळे, राजगड न्यूज, पुणे.